आज तुम्ही जो मोबाईल फोन वापरताय, आज त्या मोबाईल फोनवरती ज्यावेळेला एखादा नंबर ज्यावेळेला बिझी असतो, व्यस्त असतो, त्यावेळेला तुम्हाला पहिल्यांदा कानावरती जे ऐकू येतं ते मराठीत ऐकू येतं. जे त्याच्या अगोदर नव्हतं, आपल्या आंदोलनाच्या अगोदर नव्हतं, ते आता तुम्हाला मराठीमध्ये ऐकू यायला लागलं. हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळे झालं. या Maharashtra राज्याची ही राज्यभाषा आहे मराठी, तिचा मान हा पहिल्यांदा राखला गेला पाहिजे. हे या फोन कंपन्यांना कळत नव्हतं. निवेदनं दिल्यानंतर देखील जर समजा यांना समजत नसेल तर दुसरा मार्ग उरतो कुठचा आमच्याकडे कानफटात मारण्याशिवाय?
कधी बोललो मी की सगळे जेवढे उत्तर प्रदेश बिहारचे लोक आहेत त्यांना चालते करा व्हा म्हणून? अजून नाही बोललो. पण ही जर तुमची त्यांची जर दादागिरी जर इकडे Maharashtra मध्ये वाढत गेली तर मला तेही करावं लागेल, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं. काय चुतिया समजलं? Maharashtra हा लढवय्या Maharashtra आहे. जे जे काही मिळवलं ते आजपर्यंत लढून मिळवलेलं आहे. Maharashtra च्या वाटेला जाण्याचा प्रयत्न करू नका. हा तिसरा नेत्र जर समजा या शिवरायाचा उघडला ना तर सगळेच भस्मसात व्हाल.
लाचारी पत्करली.